आत्मा मालिकच्या विद्यार्थ्यांनी 16 गोल्ड, 9 सिल्वर आणि 8 ब्रॉन्झ असे एकूण 33 पदक प्राप्त केले. असोसिएशन राष्ट्रीय स्पर्धा चेतन पगडवाड यांच्या वतीनं आयोजित करण्यात आल्या असून कोकमठाण येथे संपन्न झालेल्या स्पर्धेत विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवलं आहे. 8 ते 9 फेब्रुवारी 2025 या कालावधीमध्ये संपन्न झालेल्या 10वी राष्ट्रीय डान्सकेट स्पोर्ट्स स्पर्धेमध्ये आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलातील CBSE व माध्यमिक गुरुकुलातील विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात या स्पर्धेमध्ये सहभाग घेऊन घवघवीत यश मिळवलं आहे. स्पर्धेमध्ये संकुलातील एकूण 12 विद्यार्थ्यांनी विविध प्रकारात सहभाग घेऊन संपूर्ण स्पर्धेत 16 गोल्ड, 9 सिल्वर, 8 ब्रॉन्झ असे एकूण 33 पदक प्राप्त केले. स्पर्धेत आत्मा मालिक संकुलाचा दबदबा निर्माण केला असून या विद्यार्थ्यांना संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी परमपूज्य सद्गुरू आत्मा मालिक माऊलींच्या कृपा आशीर्वादासह खूप खूप अभिनंदन केलं आहे आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. सोबतच क्रीडा व्यवस्थापक माननीय साईनाथजी वरपे सर, श्रीमती पटेल माई मॅडम, प्राचार्य माणिकजी जाधव सर, प्राचार्य निरंजनजी डांगे सर, सर्व प्राचार्य यांनी विद्यार्थ्यांचं कौतुक करत त्यांना पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. या विद्यार्थ्यांना स्केटिंग प्रशिक्षक दत्तात्रेय भोसले सर यांचं मार्गदर्शन लाभलं आहे. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर आहिरे, कोकमठाण.